नमस्कार मित्रांनो, आज आपण मराठा कुणबी ओबीसी या पुस्तकाचे लेखक आहेत वामन मेश्राम, राष्ट्रीय अध्यक्ष बामसेफ. सत्ता कशाला म्हणतात? What is mean by power? Position दिली, पॉवर मात्र दिलीच नाही. हा अतिशय महत्त्वाचा भाग वाचून दाखवणार आहे. अंतर्बाह्य प्रभावापासून मुक्त राहून निर्णय घेण्याचा अधिकार म्हणजे सत्ता होय. पॉवर आणि पोझिशन यात फरक आहे असे बाबासाहेब म्हणतात. युरेशियन ब्राह्मणांनी आमच्या लोकांना पोझिशन दिली, पॉवर मात्र दिलीच नाही आणि आपले लोक पोझिशनलाच पॉवर म्हणू लागले, समजू लागले. हा एक भ्रम आहे आणि भ्रम एक मानसिक आजार आहे. पोझिशन म्हणजे पद. ते तुम्हाला आमदार करतील, खासदार करतील, मंत्री करतील, उपमुख्यमंत्री करतील, एवढेच काय मुख्यमंत्री देखील करतील, परंतु निर्णय घेण्याचा अधिकार देणार नाहीत. तो हाय कमांडेडकडेच राहील. मंत्रिपद, लाल दिव्याची गाडी, दरवाजा उघडायला ड्रायव्हर, बंगला, नोकर चाकर याला पोझिशन म्हणतात, पॉवर नाही. आमच्या लोकांना त्यांनी पोझिशन दिली पण पॉवर दिलीच नाही. मराठा कुणबी महाराष्ट्रातील नॉमिनेटेड वर्ग आहे. हा सत्ताधारी किंवा शासक वर्ग नाही. जसे अगोदर दिल्लीचा बादशहा असायचा आणि सर्व सरदार वर्षातून एकदा भला मोठा नजराणा घेऊन त्यांच्या भेटीला जायचे आणि वाकून लवून कुर्णीसात मुजरा करायचे व नजराणा भेट द्यायचे. बादशहापुढे सरदार का झुकायचे? कारण ती बादशहाने दिलेली पोझिशन होती, पॉवर नव्हती. आज देखील मराठा कुणबी जातीच्या आमदार खासदारांना दिल्लीला जाऊन हाय कमांडपुढे झुकावे लागते, वाकून कुर्णीसात करावा लागतो, लवून मुजरा करावा लागतो. जसे शेतकरी शेतात बुजगावणे उभे करतो, ते कशासाठी? पक्ष्यांना घाबरविण्यासाठी. पक्ष्यांना वाटते हा शेतकरीच आहे, परंतु ते असते बुजगावणे. तसे महाराष्ट्रातील जनतेला वाटते हा मुख्यमंत्री आहे, परंतु ते असते बुजगावणे. जसे विलासराव, अशोकराव, सगळेच राव, कारण सत्ता ब्राह्मणांची आहे आणि त्यांनी मराठा कुणब्यांना पोझिशन दिली, पॉवर दिली नाही. हा सर्व पुणे कराराचा परिणाम आहे. त्यामुळे काय होते? महाराष्ट्रात डरकाळ्या फोडणाऱ्यांना दिल्लीत विनवण्या कराव्या लागतात. महाराष्ट्रात गुरगुरणाऱ्यांना दिल्लीत म्याव म्याव करण्याचा अधिकार देखील नाही. महाराष्ट्रात जे बंडाची भाषा करतात त्यांना दिल्लीत थंड व्हावे लागते. महाराष्ट्रात जे वाघ सिंहासारखे पंजे उगारतात त्यांना दिल्लीत मात्र गोंडा घोळावा लागतो. महाराष्ट्रात जे आक्रस्ताळेपणा करतात त्यांना दिल्लीत शांत बसावे लागते, तडजोड करावी लागते. महाराष्ट्रात जे संघर्षाची भाषा करतात त्यांना दिल्लीत मात्र शरणागती पत्करावी लागते, कारण सत्ता दिल्लीकरांच्या हाती आहे, लातूर, सोलापूर, नांदेड किंवा बारामतींकडे नाही.
महाराष्ट्रात जे वाघ सिंह असतात ते दिल्लीला मात्र शेळ्या मेंढ्या बनतात. महाराष्ट्रात एकमेकांच्या नरडीचा घोट घेणारे दिल्लीत गेल्यावर गळाभेट करून माघारी येतात. यातील पुरावा पाहू. मागील विधानसभेत काँग्रेसचे एकोणसत्तर लोक निवडून आले. राष्ट्रवादीचे एकाहत्तर आमदार निवडून आले. तरी देखील मुख्यमंत्री काँग्रेसचाच झाला. राष्ट्रवादीला दोन मंत्रिपदे जास्त दिली, परंतु मुख्यमंत्रीपद दिले नाही. याला म्हणतात सत्ता. यापूर्वीही म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णवला ज्यावेळी शिवसेना आणि भाजप युतीचे सरकार आले, त्यात शिवसेनेचे एकाहत्तर आमदार निवडून आले. त्या एकाहत्तर आमदारात फक्त दोनच ब्राह्मण होते, एक मनोहर जोशी आणि दुसरे सुधीर जोशी म्हणजे मामा भाचा. बाकी एकोणसत्तर आमदार ब्राह्मणेतर मूलनिवासी होते. त्यात मराठा कुणबी बहुसंख्य होते, परंतु मनोहरपंत जोशीच मुख्यमंत्री झाले. याला म्हणतात सत्ता. आज मराठा कुणबी लोक आरक्षण दिले नाही म्हणून नाराज झाले आहेत. अशा नाराज मराठा कुणब्यांची मते मिळविण्यासाठी, त्यांचे समर्थन मिळविण्यासाठी शरद पवारांना प्रधानमंत्री म्हणून घोषित करण्यात येत आहे. मराठा कुणब्यातील मराठी अस्मिता त्यामुळे जागृत होईल असे त्यांना वाटते. राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते बेंबीच्या देठापासून अबकी बार शरद पवार अशा घोषणा देऊन प्रचार करीत आहेत. शरद पवारच प्रधानमंत्री होणार असा दावा करीत आहेत. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना माहीतच नाही की शरद पवार पंत नाहीत आणि पंत असेल तरच प्रधानमंत्री होता येते. शरद पवार तर रावसुद्धा नाहीत, पंत असण्याचा तर प्रश्नच नाही. पेशवाईत म्हणजे ब्राह्मणशाहीत. ब्राह्मणाला पंत, क्षत्रियाला राव आणि वैश्यांना चंद या उपाध्या देण्यात आल्या होत्या. आणि शूद्रातिशूद्रांना केरासारखा म्हणून केरवा, कचऱ्यासारखा म्हणून कचरू, दगडासारखा म्हणून दगडू, धोंड्यासारखा म्हणून धोंडोबा म्हणजे ब्राह्मणेतरांची आडनावेसुद्धा अशीच आहेत. कशी? काळे, कोल्हे, लांडगे, वाघ, पांढरे, उघडे, भोंगळे, गाढवे, उकिरडे, नरसाळे, हिरवे, तांबडे अशी तिरस्कारयुक्त आहेत. आपल्या बऱ्याच लोकांना प्राईम मिनिस्टर या इंग्रजी शब्दाचे साधे भाषांतरसुद्धा करता येत नाही. प्राईम म्हणजे प्रधान, मिनिस्टर म्हणजे मंत्री, अर्थात प्राईम मिनिस्टर या शब्दाचे भाषांतर आहे प्रधानमंत्री. आणि आपले लोक, कार्यकर्ते, नेते, मंत्री, प्रचार प्रसार माध्यमे प्राईम मिनिस्टर या शब्दाचे भाषांतर पंतप्रधान करतात. कारण पंतच युरेशियन ब्राह्मण प्रधान हवा असतो. भारतीय संविधानातील पहिलेच कलम आहे इंडिया that is Bharat. घटनाक्रमातील एक तीनशे पंच्याण्णव कलमातील पहिल्या व एकमेव कलमाचे मराठीत भाषांतर करून दिले आहे. कारण मराठीत भाषांतर केले आहे इंडिया that is Bharat, म्हणजे संविधानाच्या पहिल्या कलमाचे देशाचे नाव निश्चित केले आहे भारत.
बाबासाहेबांनी असे का केले असेल? कारण बाबासाहेबांना माहीत होते की माझ्यानंतर हे चालाख युरेशियन ब्राह्मण इंडियाचे भाषांतर हिंदुस्थान करतील, असे त्यांनी करू नये म्हणून बाबासाहेबांनी इंडिया that is Bharat असे भाषांतर जाणीवपूर्वक करून ठेवले आहे. आणि सर्व पक्षाचे लोक, विशेषतः नेते, त्यातील त्यात मंत्री, अगदी कृषीमंत्रीसुद्धा प्रचार करताना भारताचा हिंदुस्थान असा उल्लेख करतात. हा संविधान द्रोह आहे. ही संविधानिक सोबत गद्दारी आहे. जर कृषीमंत्री भारताला हिंदुस्थान म्हणत असतील तर ते स्वतःला हिंदू समजतात आणि जर स्वतःला हिंदू समजत असतील तर वर्णव्यवस्थाला मान्यता देतात आणि वर्णव्यवस्थाला मान्यता देत असतील तर स्वतःला शूद्र घोषित करतात आणि शूद्र प्रधानमंत्री कसा होईल? कारण शूद्रांच्या राज्यात ब्राह्मणांनी राहू नये असे मनुस्मृतीत लिहिले आहे. म्हणून शहाण्या समजदार माणसाने प्रधानमंत्रीऐवजी प्रधानमंत्री पंतप्रधानाऐवजी प्रधानमंत्री किंवा हिंदुस्थानाऐवजी भारत म्हणायला हवे. कारण जर संविधान नसते आणि मनुस्मृती असती तर या सर्वच रावांना शेतात आवतावर किंवा कुळवावर जावे लागते, असे महाराष्ट्राचे थोर इतिहासकार मा म देशमुख म्हणतात.